नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. पहा, सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षामध्ये 26 सप्टेंबर रोजी गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हटलं तर आपण नवीन वस्तूंची खरेदी करतो, सोने खरेदी करतो, नवीन काही सेवा चालू करतो. तर ह्या सर्व गोष्टी आपण पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योगाला करू शकतो का? सोने खरेदी करू शकतो का? नवीन काम करू शकतो का? त्याचप्रमाणे आपण ज्या वेगवेगळ्या सेवा करतो त्या सेवा देखील करू शकतो का? याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचप्रमाणे आपण लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी काही नवीन वस्तूंची खरेदी करतो तर ती खरेदी करू शकतो का? याच विषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गुरुपुष्यामृत योगाला महत्त्वाचं मानलं जातं. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारीच येत असतो. गुरुपुष्यामृत योग या दिवशी आपण नवीन वस्तूंची खरेदी करतो. गुरुवार दत्तगुरूंचा आणि गुरुपुष्यामृत योग माता लक्ष्मीची कृपा मिळवून देणारा आहे. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ मानला जातो. या मुहूर्तावर शुभ कार्य केली जातात. या मुहूर्तावर सोने खरेदी केले असता धनसंपत्तीत वाढ होते. या दृष्टीने हा सुवर्ण योग महत्त्वाचा आहे. गुरुपुष्यामृताच्या मुहूर्तावर सोने चांदी खरेदी करतात. याशिवाय गृहप्रवेश, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसायाची सुरुवात, विद्यारंभ म्हणजे शिक्षणाची सुरुवात केली जाते. हा काळ केवळ शुभ कार्यासाठी निषिद्ध मानला गेला आहे. मात्र या दिवशी गुरुमंत्र व देवाचे नामस्मरण तसेच इतर सर्व धार्मिक आध्यात्मिक कार्य केल्यास सेवेकऱ्यांना अत्यंत लाभ होतो. या मुहूर्तावर दानधर्म करून अधिक पुण्य पदरात पाडून घेता येते. तसे केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभून घरात भरभराट होते. आपण या योगावर नवीन सोने, नवीन घर खरेदी करत असलो तरी देखील आपल्याला या पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योगावर या वस्तूंची खरेदी करायची नाही. तुम्ही सोने खरेदी करू शकत नाही, तुम्ही घर खरेदी करू नका, गृहप्रवेश करू नका. बघा, पुढच्या महिन्यात देखील गुरुपुष्यामृत योग येत आहे. तुम्ही त्यावेळेस या सर्व गोष्टी करू शकतात, कारण पितृपक्षामध्ये आपण नवीन वस्तूंची खरेदी करत नाही. गृहप्रवेश, नवीन सोने घेणे, गाडी खरेदी करणे, घर खरेदी करणे ह्या गोष्टी आपण पण पितृपक्षामध्ये करत नसल्यामुळे तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर या वस्तूंची खरेदी करू नका. बघा, हा गुरुपुष्यामृत योग जरी गेला तरी तुम्हाला लागोपाठ पुढच्या 2 महिन्यांमध्ये गुरुपुष्यामृत योग येत आहे. तेव्हा तुम्ही नवीन वस्तू किंवा घर खरेदी करणं किंवा सोने खरेदी करणं ह्या गोष्टी तुम्ही करू शकतात.
आता या महिन्यामध्ये जो गुरुपुष्यामृत योग आहे तो गुरुवारी 26 तारखेला रात्री 11:32 लागणार आहे आणि तो उत्तर रात्री 6:31 असणार आहे. जरी तुम्हाला या दिवशी सोने खरेदी करायचं असेल तरी देखील हा योग हा रात्री असल्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी दिवसा करता येणार नाहीये. आता त्याचप्रमाणे आपण या योगावर काही नवीन सेवा करत असतो, नवीन सेवा सुरू करत असतो, मग ह्या सेवा करायच्या का नाही? पहा, आता काही ठिकाणी पितृपक्षामध्ये देवांची देखील पूजा केली जात नाही, तर देवांची पूजा ही आपल्याला दररोज करायची असते. पितृपक्ष जरी असला तरी देखील आपल्याला देवांची पूजा ही दररोज करायची असते. त्यानंतर बघा, गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी सर्वात अगोदर सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी टाका आणि या पाण्याने तुम्हाला अंघोळ करायची आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी गुरुचं पाठबळ मिळवण्यासाठी, पाठिंबा असण्यासाठी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता थोडीशी चिमूटभर हळद ही टाकायची आहे. त्यानंतर पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते. पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण 15 दिवस दररोज त्यांची सेवा करायची असते. तर आपण या दिवशी गुरुवारी अंघोळ केल्यानंतर आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे किंवा उभं राहायचं आहे, बसायला आसन टाकायचं आहे आणि आपल्याला पितृस्तुतीचं किंवा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, जर का आपण सकाळी अंघोळ केल्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तुती पितृस्तोत्राचं पठण केलं तर आपल्याला पितृदोष हा लागत नाही. आणि पितृपक्षामध्ये जर का आपण ह्या सेवा केल्या तर आपल्याला आपल्या पितरांचे भरभरून आशीर्वाद मिळतात. आणि यानंतर आपल्याला पुन्हा हातपाय धुवून देवपूजा करायची आहे. जर का आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असेल तर ही सेवा आपल्याला अंघोळ केल्यानंतर लगेच करायची असते. देवपूजा करण्याच्या अगोदर आपल्याला पितृ स्तोत्र किंवा पितृस्तुती ही वाचायची असते आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची असते. तर आपण आवर्जून आपल्या पितरांसाठी ही सेवा गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून करायची आहे. त्यानंतर जर का आपल्याला कुठल्या सेवा चालू करायच्या असतील किंवा कुठली सेवा त्या दिवशी तुम्हाला करायची असेल तर तुम्ही सेवा आवर्जून करू शकतात. कारण देवाची किंवा आपल्या गुरूंची कुठलीही सेवा असू द्या, कुठलीही उपासना असू द्या, आपण ती कधीही करू शकतो. देवाची सेवा करायला, उपासना करायला कुठलेही निर्बंध आपल्याला नसतात. त्यामुळे आपण ह्या पितृपक्षामध्ये आपल्या देवांची देखील कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सेवा तुम्ही करू शकतात आणि गुरुपुष्पामृत योगाच्या दिवशी देखील तुम्हाला हवी असलेली तुम्ही सेवाही करू शकतात. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला आवर्जून माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू, त्याचबरोबर गणपती बाप्पा शंकरांची पूजा करायची आहे. लक्ष्मी आणि लक्ष्मीपती धनप्राप्तीचा आशीर्वाद देणारे आहेत, पण मग शंकर आणि गणपती यांची पूजा का करायची असा प्रश्न आपल्याला पडेल. तर शंकर हे संकटमोचक तर गणपती बुद्धिदाता मानला जातो. लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग आणि संरक्षण करणेही तितकेच महत्त्वाचे असते. म्हणून या निमित्ताने त्या दोघांचीही पूजा ही करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप करत तुम्ही श्रीहरी भगवान विष्णू यांची सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. पुरुष सुक्तम तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला तुमच्या गुरूंची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जास्तीत जास्त तुम्हाला जप करायचा आहे. तारक मंत्र तुम्ही म्हणू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही लक्ष्मी अष्टकचं पठण करू शकतात. म्हणजे पहा, भगवान श्रीहरी विष्णू यांचं विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात. तर या सेवा तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकतात. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, घरात लक्ष्मी अखंड राहण्यासाठी तुम्ही कुंकुमार्चन सेवा ही श्रीयंत्रावर या दिवशी आवर्जून करायची आहे. तर पहा, पितृपक्ष जरी असला तरी देखील आपण या दिवशी ह्या सेवा आवर्जून करायच्या आहे. फक्त आपल्याला सोने खरेदी करणं, गृहप्रवेश करणं, गाडी खरेदी करणं, नवीन जागा खरेदी करणं या गोष्टी या पितृपक्षामध्ये आपल्याला करायच्या नाही आहे. आपल्याला ह्या पितृपक्षामध्ये जास्तीत जास्त सेवा करून आपल्याला आपल्या गुरूंचं पाठबळ हे मिळवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला माता लक्ष्मीसमोर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात. तुळशीसमोर तुम्हाला दिवा लावायचा आहे. उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन या दिवशी आवर्जून करायचं आहे. तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या 11 पानांचं तोरण हे लावू शकतात. तर ह्या गोष्टी आपल्याला या दिवशी आवर्जून करायच्या आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा. पहा, या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती ही प्रत्येकाला माहिती असेल असं नाही, काहींना ही माहिती माहिती असेल, परंतु काहींना या गोष्टीची माहिती नसल्यामुळे ही माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.